कुंकुमार्चन विधी कसा करावा? नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या नवरात्रीत आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हावं अशा मी दुर्गादेवीच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या संस्कृतीमध्ये आध्यात्मिकदृष्ट्या अनेक लाभदायक परंपरा पूर्वापार जोपासण्यात आलेल्या आहे. त्यांचं महत्त्व देखील अनन्यसाधारण आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हा विषय आपल्या श्रद्धेशी, भावनेशी आणि आत्मिक समाधानाशी जोडलेला आहे. त्यापासून फळ काय मिळेल हा पुढचा भाग येतो, मात्र त्यातून तत्काल आत्मिक समाधान लाभतं हे मात्र नक्की. आजच्या आधुनिक युगात श्रद्धा, भावना तीच आहे, मात्र आपल्या पूर्वजांनी जोपासलेल्या परंपरांना आपण कुठेतरी विसरत चाललेलो आहोत. किंवा परंपरा माहीत असल्या तरी त्या शास्त्रोक्त पद्धतीने कशा करायच्या हे आपल्याला माहीत नसतं. अशा परंपरापैकी एक म्हणजे कुंकुमार्चन विधी होय. हा विधी शास्त्रोक्त पद्धतीने कसा करावा यावर आपण चर्चा करणार आहोत. मानवी आयुष्य हे सदैव सुखदुःखाने भरलेलं असतं. त्यातल्या त्यात अक्षय पुण्य लाभावं, सुख सौभाग्य लाभावं, देवाचं देवीचे आशीर्वाद प्राप्त व्हावे अशी प्रत्येकाची मनोमन इच्छा असते. त्यासाठी आपल्या धर्मात काही विधी सांगितलेले आहेत. त्यातीलच एक महत्त्वपूर्ण विधी म्हणजे कुंकुमार्चन करणं होय. काही लोकांसाठी ही विधी अत्यंत नवीन असू शकते, मात्र ती खरोखरच महत्त्वपूर्ण असून शास्त्रोक्त पद्धतीने हा विधी पूर्ण कसा करावा याविषयी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न, कुंकुमार्चन हा विधी कोणी करावा? कारण नावात कुंकू असल्यामुळे तो फक्त महिलांशी निगडीत वाटण्याची संभावना जास्त आहे. तसं नसून महिला किंवा पुरुष हे दोघंही आपल्या इच्छेनुसार हा विधी करू शकतात. हा विधी आपण देवासाठी करू शकतो, देवीसाठीही करू शकतो, सोबतच श्रीयंत्रावर देखील करू शकतो. थोडक्यात आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावे अशी जेथून इच्छा असेल अशा कोणत्याही ठिकाणी आपण हा विधी करू शकतो. पुढचा प्रश्न म्हणजे हा विधी आपण केव्हा करू शकतो? तर मंगळवार, शुक्रवार हा विधी करता येतो. सोबतच अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा या तिथींना देखील हा विधी करता येतो. दिवाळीला जेव्हा लक्ष्मीपूजन केलं जातं तेव्हा हा विधी आपण नक्कीच करू शकतो. आपल्या परंपरेनुसार गुरुपुष्यामृत योग देखील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, तेव्हा देखील हा विधी करणं हे शुभदायक, लाभदायक ठरतं.
तुम्ही जर सप्तशतीचे पाठ करणार असाल तर त्यापूर्वी देखील हा विधी तुम्ही करू शकता. त्यानंतर येणारा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुंकुमार्चन हा विधी कसा करावा? सर्वप्रथम देवाची किंवा देवीची मूर्ती घ्यावी. तसंच टाक किंवा श्रीयंत्रा तुम्हाला जिथे तो विधी करायचा असेल त्यानुसार ते घ्यावं. त्यानंतर नामस्मरण करीत अभिषेक करावा. आता नामस्मरण कोणाचं करायचं? तर समजा तुम्ही देवीचा टाक किंवा मूर्ती घेतलेली असेल तर देवीचे करायचे. देवीची मूर्ती तुम्ही घेतलेली असेल तर हा विधी करताना खूप सुंदर दृश्य तयार होतं. देवीची सिंहारूढ वगैरे मूर्ती असेल तर तिला खालपासून वरपर्यंत जेव्हा आपण कुंकू वाहतो तेव्हा खूप छान मूर्ती तयार होते. तेव्हा देवीचं नामस्मरण करत तुम्ही छान असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना शुद्ध जल वापरू शकता. दूध, दही, पंचामृत असं तुमच्या इच्छेनुसार त्यातील कोणतंही साहित्य घेतलं तरी चालेल. मात्र अभिषेक हा मनोभावे करावा. अभिषेक करत असताना देवीचं सातत्याने नामस्मरण करावं. त्यानंतर मूर्ती किंवा टाक तुम्ही जे काही घेतलेलं असेल ते स्वच्छ धुवावं. एक छानपैकी स्वच्छ कापडाने ते पुसावं आणि पुढची तयारी सुरू करावी. ती म्हणजे रांगोळी काढावी. रांगोळीवर आपण हळद कुंकू वाहत असतो. हा अत्यंत महत्त्वाचा मूलभूत नियम आहे. रांगोळीच्या वर तुम्ही पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर लाल वस्त्र अंथरा. त्याच्याबरोबर मधोमध तामण ठेवा. त्यावर थोड्याशा अक्षदा टाकून त्यावर देवाची किंवा देवीची मूर्ती ठेवायची. यावेळी वस्त्र जर वाहिले तरी छान वाटतं. आपण एक जो लाल दोरा वाहत असतो त्याला वस्त्र वाहणं असं म्हणतात. ते देखील आपण रेशमी दोरा वाहून वस्त्र वाहू शकतो. सोबतच हळदी कुंकू वाहावं. हे वाहत असताना कायम लक्षात ठेवावं की प्रथम हळद आणि नंतर कुंकू याच क्रमाने ते वाहिल्या गेलं पाहिजे. यावर एखादं सुवासिक फुलंही आपण ठेवू शकता. एवढं सगळं झालं की आपली तयारी पूर्ण होते. यानंतर आपण कुंकुमार्चनच्या विधीला सुरुवात करू शकतो. कुंकुमार्चन करत असताना श्रीसूक्त आपण म्हणू शकतो. त्याच्यातही तुम्ही तुमच्या इच्छेने देवीचं किंवा देवाचं नामस्मरण केलं तरी चालतं. याशिवाय दुर्गा देवीच्या 108 नामांची नामावली तुम्ही करू शकता. देवीच्या सहस्त्रनामांचंही स्मरण करू शकता. याशिवाय अजून एक छानपैकी पद्धत आहे.
एक माळ तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा किंवा किमान 16 वेळा म्हटलं तरी चालतं. सोबतच विष्णू गायत्री मंत्र देखील तुम्ही हा विधी करताना म्हणू शकता. याशिवाय कलात्मक मंत्र म्हणू शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. यातील कोणताही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. सर्व एकाच वेळी 16-16 वेळा म्हणू शकता. असं केल्याने एक छानपैकी वातावरण निर्मिती होते. या मंत्रोच्चाराने वातावरणात शुद्धता तयार होते. त्यामुळे कोणताही मंत्र म्हटला तरी चालेल, मात्र तो नक्की म्हणावा किंवा देवीचं स्मरण केलं तरी चालेल. त्यातही मग तुम्ही देवीच्या नावाचा 108 वेळा किंवा 1008 वेळा जाप करू शकता. शेवटी हे सर्व करीत असताना त्यामागील तुमच्या भावना महत्त्वाच्या आहेत. आता पुढील प्रश्न म्हणजे कुंकुमार्चन कसं करावं? तर मुख्यतः पायापासून मस्तकापर्यंत करत असतात. त्याची एक विशिष्ट पद्धती आहे, ती बऱ्याच लोकांना माहिती नसते. कुंकुमार्चन मुख्यतः 3 बोटांनी करतात, त्याला मृगमुद्रा असं म्हणतात. त्यात अनामिका, मध्यमा म्हणजे मधलं बोट आणि अंगठा या 3 बोटांनी आपण कुंकू वाहत जातो. पायापासून तर मस्तकापर्यंत ते वाहावं लागतं. थोडक्यात या सगळ्या प्रक्रियेवरून तुमच्या लक्षात आलं असेल की कुंकूने देवाला घातलेली आंघोळ म्हणजे कुंकुमार्चन होय. हीच या विधीची साधी सोपी व्याख्याही होऊ शकते. स्त्री किंवा पुरुष दोघंही हा विधी करू शकतात. जोडीने देखील विधी करता येतो. कुंकू हा जो कुंकू असतो तो एक प्रकारे तुम्हाला मिळालेला प्रसाद किंवा आशीर्वाद असतो. हे जे कुंकू असतं ते पुन्हा पूजेसाठी वापरू नये, ते एका डबीत भरून ठेवावं. स्वतःसाठी तुम्ही देवीचा आशीर्वाद म्हणून रोज वापरू शकता. कुंकुमार्चनप्रमाणेच फुलांच्या पाकळ्यांनी देखील लोक पूजा करतात, त्याचेही खूप शुभ आणि लाभदायक परिणाम मिळतात. याशिवाय ड्रायफ्रूटने हा विधी करता येतो. अनेक प्रकारे कुंकुमार्चनमध्ये देखील आहेत. मात्र मुख्यतः कुंकूने देवीला घातलेली आंघोळ ही त्यामागील मुख्य संकल्पना असल्यामुळे या पद्धतीने तो विधी करतात. त्याशिवाय नवरात्रीत 9 दिवस तुम्ही 9 वेगवेगळ्या वस्तूंनी हा विधी करू शकतात. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे आवडते वार असल्यामुळे या दिवशी विधी करणं लाभदायक असतं. तसंच आपण घरात श्रीयंत्र आणतो, या यंत्रावरही आपण हा विधी केला तर त्याचे सुंदर परिणाम मिळतात.
एकंदरीत अक्षय पुण्यासाठी, सुख सौभाग्यासाठी, आनंदासाठी देवीची या पद्धतीने तुम्ही मनोभावे पूजा करा. त्याची अत्यंत शुभ फळं तुम्हाला नक्कीच मिळतील. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही हे प्रत्येक पौर्णिमेला करू शकता. नवरात्रीत देखील हा विधी करणं लाभदायक ठरतं. हा विधी पूर्ण झाल्यानंतर देवीची प्रार्थना करावी, देवीची आरती करावी. अशा पद्धतीने परंपरेनुसार कुंकुमार्चन विधी कसा करावा हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. ज्यांना हा विधी करायचा आहे ते या पद्धतीने करू शकतात. देवी तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. ही माहिती आवडली असेल तर तिला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल व त्यांना या माहितीचा लाभ घेता येईल. पुढील भागात अशाच नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.